नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारातील चढउतार कायम आहे. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. कापसाच्या वायद्यांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात काल सुधारणा झाल्यानंतर आज मात्र मोठी नरमाई आली होती. कापूस वायदे तब्बल 4% नरमले. आज दुपारपर्यंत कापूस वायदे 78.29 सेंट प्रतिपाऊंडपर्यंत कमी झाले होते. दुपारनंतर कापूस वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून येत होती. देशातील वायदेही कमी होऊन 58,000 प्रतिखंडीवर आले होते. तर देशातील बाजार समित्यांमधील भाव पातळी स्थिर होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव काहीसे स्थिर होते, पण सोयाबीनच्या वायद्यांमध्ये 1.5% वाढ होऊन $359 प्रतिटनांवर होते. तर सोयाबीनचे वायदे $11.77 प्रतिबुशेल्सवर होते. देशातील बाजारात सोयाबीन मात्र स्थिर आहे. प्रक्रिया प्लांटचे भावही स्थिरावले होते. बाजारातील सोयाबीन दुसरीकडे कमी झालं तरीही सोयाबीनचा भाव 4200 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीन आणखी काही दिवस याच पातळीच्या दरम्यान राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा निर्यातीवरून सुरू असलेल्या गदारोळाचा भावाला मात्र काहीच आधार मिळाला नाही. सरकारने बाजारात जुनीच बातमी पसरवली होती, त्यामुळे कांदा दर जैसे थेच आहेत. बाजारातील आवक कमी असूनही सध्या कांद्याला सरासरी 1100 ते 1400 रुपयांपर्यंतचा भाव मिळत आहे. तर दुसरीकडे कांद्याला वाढलेल्या उष्णतेचाही फटका बसत आहे. कांद्याच्या बाजारातील आवक आणखी काही आठवड्यानंतर कमी होईल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. वाढत्या उन्हाबरोबरच लिंबाच्या भावातही चांगली वाढ होत आहे. लिंबाचे भाव घाऊक बाजारात तेजीत आहेत. किरकोळ बाजारातही लिंबू नगाला 10 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. राज्याच्या बहुतांश भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय, त्यामुळे लिंबालाही मागणी वाढली आहे. पण दुसरीकडे बाजारातील लिंबाची आवक कमी झालेली आहे. सध्या बाजारात लिंबूला गुणवत्तेप्रमाणे 6000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. लिंबूचे भाव पुढील काळात आणखी वाढू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील वाढ कायम आहे. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याने भावाला चांगला आधार मिळत आहे. सरकारची खरेदी सुरू असल्याने हमी भावाचाही आधार आहे. तसेच यंदा देशातील उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले, त्यामुळे गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.